me faster. Why were you crying? Crying. Why? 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 Tell fast why? Tapasya. Why, why? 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 Why, why? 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 Ha, why? why were you crying? Crying? Huh? Huh? What? वाय वर यंग हा हॅन्ड प्रॉब्लिक हँड आर द बॅग बॅग हॅन्ड बॅग वाय वर यू क्राईम रडत का होती तू कशाला पाहिजे नव्हती आई कशाला का दूध पाहिजे होत घरी जाऊन होते भूक लागलेली हो। मामाला का नाही सांगितलं आम्ही तुला पेपर दिलेले ना खायला हो मग मग रडायचं नाही स्माइल दे पटकन स्माइल दे स्माइल Chocolate, do you do like? No. Must smile, de, but console. Talk in English. Talking? Talking. What? English. English. Haan. Wipe your tears. Wipe your tears. Do a push. The it आईला तर जाऊन मारतेच मी थांब मारू तू दिलं नाही ना हे आज नाही तिला ना आपण आई आईला पण मारते ना बाळाला पण मार क्रीशा हा आणि डॉगचं नाव काय बगिरा हा बगिरा हा बगिरा 忘记了。